एका शांत दुपारच्या या Kavita मंचावर आपल्या मनाला नव्याने उजळून टाकणारी ही Kavita, ती पुस्तके ऐकताना जणू लेखकाच्या भावविश्वात आपण पाऊल ठेवतो. शब्दांनी उलगडत जाणारा हा प्रवास केवळ वाचन नाही, तर आत्म्याला स्पर्श करणारा अनुभव आहे. चला, या मनस्पर्शी भावविश्वात एकत्र डुबकी मारूया. आणि हो, पुढे जाण्यापूर्वी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्याची विनंती. आपला एक छोटासा क्लिक आमच्या या Kavita यात्रेला मोठा आधार देईल. प्रत्येक दिवस नवे जग दाखवती ती पुस्तके, मनाच्या खोलवर उजेड पाडती ती पुस्तके, हरवलेल्या वाटेवर दिशा देती ती पुस्तके, उद्याच्या स्वप्नांना पंख लावती ती पुस्तके, कमजोर मनाला धैर्य शिकवती ती पुस्तके, अंधारात आशेचा दिवा पेटवती ती पुस्तके, लहान विचारांना मोठं जग देती ती पुस्तके, उज्ज्वल उद्यासाठी तयार करतात ती पुस्तके, रोज शिकण्याची सवय घडवती ती पुस्तके, नाजूक स्वप्नांना आकार देती ती पुस्तके, नव्या विचारांना पंख लावती ती पुस्तके, जीवनाला सुंदर मार्ग दाखवती ती पुस्तके, तुटलेल्या मनाला हळूच जोडती ती पुस्तके, जग पाहण्याची नजर बदलती ती पुस्तके. या शेवटच्या शब्दांनी मला नेहमी जाणवतं की पुस्तकं म्हणजे जीवनाच्या नकाशावर भरलेली छोटी मोठी रेषा, ज्या आपल्या जगण्याची दिशा बदलतात, मन जोडतात आणि दृष्टी नव्याने घडवतात. जर ही आत्मीय यात्रा तुम्हाला आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. तुमचे कॉमेंट्स नक्की लिहा, तेच आम्हाला पुढे लिहिण्याची प्रेरणा देतात. आणि हो, हे तुमच्या मित्रांसोबत व ग्रुप्समध्ये शेअर करा. कदाचित या कवितेतील शब्द त्यांनाही एखादी शांत, प्रकाशमान दिशा दाखवतील.